नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये सीमा आणि Akshay हे बाहेर जाण्यासाठी निघतात. तर लगेच शशिकांत म्हणतो की मी सुद्धा येतो तुमच्याबरोबर. तेव्हा लगेच सीमा ही खोटं बोलते की आम्ही शॉपिंगसाठी जात आहे, कारण Akshay आणि रेवाची आता एंगेजमेंट होत आहे, त्यामुळे शॉपिंग तर करावेच लागेल असे मुद्दाम खोटं बोलतात. परंतु शशिकांत मात्र त्यांच्याबरोबर येतो. तेव्हा मात्र गाडीतून आल्यानंतर, गाडी थांबल्यानंतर शशिकांत विचारतो की आपण इकडे का आलोत? तेव्हा सीमा मुद्दाम म्हणते, अरे Akshay, कुठून काय घ्यायचे हे बघायला नको का? तेव्हा Akshay म्हणतो की हो हो. आणि आई, मला असे वाटते की गावात जे जुने दुकान आहे बघ, तेथे सर्व लग्नाचे सामान मिळते, पारंपरिक कपडे मिळतात, जुने दुकान, तिकडे जाऊयात. तेव्हा सीमा मुद्दाम म्हणते की हो Akshay, अरे तेथे तर सर्व जुने मिळते, त्यामुळे तिकडे जाऊयात. आणि नवीन दुकानात ते काही सर्व मिळत नाही, त्यामुळे नवीन दुकानात निर्मिती नावाच्या ते दुकानात मिळते. अरे तुळशी बाग आहे ना, त्याच्यात जरा अलीकडे आणि लक्ष्मीच्या जरा पलीकडे. तेव्हा Akshay म्हणतो की बापरे, तुलसी बाग आणि लक्ष्मी रोड म्हणजे तिकडे नक्की ट्रॅफिक असणार आणि जर तिकडे गाडी घालायची असेल तर आपण अडकू. तर सीमा म्हणते की हो हो. Akshay मुद्दा म्हणतो की आई, मला अगोदर गाडी पार्क करावी लागेल आणि खूप लांब चालत जावे लागेल, तू चालशील का? तेव्हा सीमा म्हणते की अरे हो, मला चालेल. तर Akshay म्हणतो की अगं नको, त्यापेक्षा आपण मॉलमध्ये जाऊयात. तेव्हा सीमा म्हणते की अरे Akshay, मॉलमध्ये नकोय, मॉलमध्ये अगदी पारंपरिक नाही मिळणार, सर्व काही आहे ते आधुनिक मिळेल. तेव्हा शशिकांत वैतागून जातो. सीमा आणि Akshay मुद्दाम त्याला वैतागण्यासाठीच हे सर्व नाटक करत असतात. तेव्हा Akshay लगेच म्हणतो की ओ शशिकांत मुकादम, तुम्हालाच बायको आणि मुलाबरोबर लग्नाची खरेदी करायला यायचे होते, मग आता हे सर्व तर होणारच, खरेदी यादीचे हे डिस्कशन होणारच आहे, त्यामुळे पुढे जाऊन आपण जर ट्रॅफिकमध्ये अडकलो तर वेळ खूप लागेल, म्हणून आम्ही ही गाडी थांबवलेली आहे आणि विचार करतो, त्यामुळे तुम्ही जरा शांतच राहा. तेव्हा मात्र शशिकांत वैतागतो आणि खरंच काय कटकट आहे. आणि Akshay ने जो प्लॅन केलेला असतो की पंकज काकांना तेथे बोलावून घेतलेले असते आणि म्हणून मुद्दाम गाडी तेथे थांबवलेली असते. आणि तेवढ्यात पंकज काका हे मागच्याप्रमाणे ज्या बाईचा वेश घेऊन आलेले असतात अगदी तसेच नटून थटून त्या स्त्रीच्या वेशात आलेले असतात आणि पंकज काकांना मुद्दाम शशिकांतला हे त्या गाडीतून खाली उतरवायचे असते. पंकज काका तिथे येतात आणि शशिकांतला हाय करतात. तर शशिकांत लगेच हसतो आणि पंकज काकांना त्या स्त्रीच्या वेशात पाहून त्याला तर माहितीच नसते आणि त्याला असे वाटतं की ती मागच्या वेळेस आपल्याला जे भेटलेले होते त्याच भेटलेले आहे, म्हणून त्याला खूप आनंद होतो. म्हणून तो तिकडे खानाखुणाहून बोलत असतो तर सीमाचे लक्ष जाते. त्यानंतर इकडे अभिही आपला बॅग भरत असतो आणि तो म्हणतो की बाबा, आता मला येथे नाही राहायचे आणि आपल्या इथे राहण्यासाठी कोण आहे ते सांगा, कारण आई तर केव्हापासून आपल्याला सोडूनच गेली मी लहान असताना आणि आद्यासुद्धा आता तिच्या घरी गेले, सुखात आहे. आरती सोडून गेली आणि आता रेवासुद्धा सोडून जाणार आहे, त्यामुळे आपल्यासाठी कोण असे उरलेले आहे. तेव्हा काका म्हणतात की अरे अभि, पण असं घर सोडून जाण्याचा निर्णय तुला चुकीचा वाटत नाही का? तेव्हा अभि म्हणतो की अहो बाबा, ज्या घरात आपलं कोणीच नाही, ज्या घरातील लोक आपल्याबद्दल थोडासा सुद्धा विचार करत नाही, मग ते घर सोडून जाण्यामध्ये कोणता प्रॉब्लेम आहे आपल्यासाठी? मग तुम्ही कशाला असा विचार करतात? तेव्हा काका म्हणतात की माझी हिंमत होत नाही. अरे ही आपल्या रक्ताची नाती आहेत, आपण त्यांना रक्ताची नाती म्हणतो, मग ही आपली रक्ताची नाती आपण अशी वारेवर सोडून जायची का? अभि म्हणतो की कुठले घर आणि कसली नाती? घरातील लोकांनी कधीही आपला विचार केला नाही, आपण त्यांचा विचार करायचा. बाबा ते बघा की एक झाड असते आणि ते झाड खूप उंचावर वाढते, आपल्या सावलीखाली ते काहीच टिकून देत नाही. मग सगळी या घरातील माणसं अगदी तशीच आहेत, यांच्या सावलीत आपली वाढ कधीही होऊ शकत नाही, त्यामुळे आपण या घरामध्ये नाही राहू शकत, मी तर नाहीच राहू शकत. आणि बाबा मी जिथे कुठे जाईल तेथे मला तुमची गरज लागेल. काका म्हणतात की अरे अभि बाळा काय बोलतोस? आणि शेवटी काकांना अभिचे म्हणणे ऐकावेच लागते. त्यानंतर इकडे पंकज काका गाडीजवळ येतात आणि शशिकांतला विचारते की अहो काय साहेब तुम्ही आज इकडे कसे? मागे गडबडीत मी निघून गेले आणि तुम्ही तर आतच राहिलात, मग मी आले आणि तुम्हाला खरंच किती शोधले तुम्हाला माहितीच नाही. तेव्हा शशिकांत तोंडावर हा बोट ठेवून पंकज काकांना म्हणजे त्या ज्या स्त्रीला म्हणत असतो की शांत राहा शांत राहा, कारण सीमा आणि Akshay असतात. परंतु Akshay आणि सीमा तर एकमेकांकडे बघत असतात, अक्षयला तर सर्व माहिती असते. तेव्हा पंकज काका म्हणतात की अहो साहेब कसे आहे की तुम्ही तुमचा मोबाईल नंबरच मला द्या. तेव्हा Akshay मुद्दाम विचारतो की काय हो या कोण आहेत, काय हो तुम्ही लावणी वगैरे करतात की काय? तेव्हा पंकज काका म्हणतात की हो हो अगदी बरोबर ओळखलेत तुम्ही. तेव्हा लगेच Akshay शशिकांतला विचारतो की काय तुम्ही लावणी ऐकण्यासाठी जातात का? शशिकांत म्हणतो की अरे नाही नाही Akshay, तुला तर माहितीच आहे की मला लोककलाविषयी आणि लोकवंताविषयी किती आदर आहे तो, तर मदत करण्यासाठी मी जातो. आणि पंकज काकांना विचारतात की तुमचं नाव मी विसरलो. पंकज काका लाजून म्हणतात की अय्या इतक्यात विसरलात. तेव्हा शशिकांत म्हणतो की प्लीज अहो तुमचं नाव काय ते सांगा. तेव्हा लगेच पंकज काका म्हणतात माझं नाव सुनीता आहे, पण ह्या कोण आहे? सीमाला विचारतात तुमची मोठी मुलगी आहे का? तर सीमा ही हसून पंकज काकांकडे बघत असते. तेव्हा शशिकांत रागाने म्हणतो की बायको आहे ती माझी. तेव्हा पंकज काका म्हणतात की हो हो खरंच किती सुंदर आहे हो. आणि अक्षयला बघून विचारतात की हा कोण आहे, तुमचा नातू का? तेव्हा अक्षयला तर खूपच हसू येते. तेव्हा शशिकांत म्हणतो की तो माझा मुलगा आहे, नातू कसला? तेव्हा पंकज काका मुद्दाम हसून म्हणतात की खरंच खरंच तुमची फॅमिली किती तरुण आहे, अगदी तुमच्यासारखी. आणि शशिकांत म्हणतो की जरा आम्ही चाललोत ना इकडे तिकडे, तर पंकज काका म्हणतात की हो हो कसे तुम्ही फॅमिली आहात, जा आता निघते मी, असे मुद्दाम तोंड थोडंसं वाकडं करून म्हणते. तेव्हा पंकज काका जाण्याचे नाटक करतात आणि परत मागे होऊन येतात आणि एक मुख्य मुद्दा सांगायचाच राहिला की आमचे जे तालीम मास्तर आहेत ना, अहो त्यांना सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेले आहे आणि मी तर तिकडे चालले होते, पण कुठे जायचे आणि कसे जायचे खरंच याबद्दल मला माहिती नाही. म्हणून मला असे वाटते की जर मी तुमच्याबरोबर आले असते तर. तेव्हा शशिकांत म्हणतो की अहो कसे सोडणार, आम्ही तर इतक्या घाईत आणि आम्ही असे एकत्र चाललोत, मग तुम्हाला कसे सोडणार. तेव्हा पंकज काका थोडेसे तोंड वाकडे करतात, नाराज होतात, ॲक्टिंग वगैरे व्यवस्थित करत असतात आणि ठीक आहे असे जाते मी कुणाला तरी विचारत कुणाला तरी शोधत असे. तेव्हा Akshay लगेच म्हणतो की शशिकांत मुकादम, मला असे काय वाटते की तुम्ही त्यांना मदत करावी थोडीशी, म्हणजे तुम्हाला लोककलावंताबद्दल इतकं काही वाटतंय, मग तुम्ही तर त्यांना मदत करायला हवी. अहो बघा त्या अडचणीत आहे आणि त्या अडकल्यासुद्धा, त्यामुळे तुम्ही नक्की जा. तर शशिकांत म्हणतो की हो हो मी नक्की जातो. तर सीमा म्हणते की काय, आणि शशिकांत लगेच तयार होतो, अरे Akshay तुला तर माहितीच आहे मला लोककलावंताविषयी किती आदर आहे तो. तेव्हा शशिकांत लगेच गाडीच्या खाली उतरतो आणि लगेच पंकज काकांच्या हाताला धरतो आणि घेऊन जातो. सीमा फक्त बघतच असते, Akshay ला मात्र खूप हसायला येत असते. तेव्हा Akshay उतरतो आणि सीमा जवळ मागे येऊन बसतो. तेव्हा सीमा म्हणते की अरे काय अक्षय, कोण आहे रे ह्या? तेव्हा लगेच Akshay म्हणतो की काय ग आई, तू त्यांना ओळखले नाही का पंकज काका? म्हणजे मुद्दा म्हणतो की पंकजा काकू. तेव्हा सीमा म्हणते की पंकजा काकू, अरे नाही, कोण आहेत त्या? तेव्हा Akshay समजावून सांगतो. तर सीमा म्हणते की काय हे पंकज काका होते, म्हणून तिला तर खूप हसायला येते, डोक्याला हात लावून म्हणते की अरे देवा, आणि खूप हसत असते. तेव्हा Akshay म्हणतो की ह्या शशिकांत मुकादमचं काय करायचे, आणि लगेच ड्रायव्हर काकांना म्हणतो की चला देवळात जाऊयात. तेव्हा गाडी घेऊन ते देवळामध्ये जातात. त्यानंतर इकडे अभि हा आपली बॅग भरून बाहेर येतो आणि काकासुद्धा आपली बॅग भरतात आणि अभिसोबत बाहेर येतात. अभि बाहेर येतो आणि रमाकांत काकांना म्हणतो की बाबा फक्त 2च मिनिट द्या, मी लगेच येतो. काका विचारतात की अरे आता अभि काय राहिले तुझे? तेव्हा अभि आतमधून अर्थाची बॅग आणि अर्थाला घेऊन आपल्यासोबत येतो. काका विचारतात की अरे अभि, तू अर्थाला का घेऊन आलास आता? तेव्हा अभि म्हणतो की बाबा अहो अर्थ ही माझी मुलगी आहे, आरती आणि माझी. अर्थाला सोडून आपण कसे जाणार आहोत? मी तिला असे वाऱ्यावर नाही सोडू शकत आणि केवळ कुणाच्या भरोश्यावर सुद्धा मी नाही सोडू शकत तिला असे. ज्या घरात आपलं कोणीही नाही त्या घरात मी अर्थाला नाही ठेवू शकत. आणि बाबा आता या घरात आपले कोणी राहिलेलेच नाही आणि मी काही अर्थाला सोडणार नाही. तेव्हा काकांचे डोळे भरून येतात आणि लगेच काका म्हणतात की चल मग अर्थाला सुद्धा आपल्या सोबत घेऊन जाऊयात, म्हणून ते दोघे आपल्या बॅग घेऊन अर्थाला घेऊन निघून जातात. त्यानंतर इकडे Rama ही आपला नवस फेडण्यासाठी इकडे मंदिरात येते गणपती बाप्पांच्या, आणि गुरुजी हे गणपती बाप्पांची पूजा वगैरे त्यांची सुरू असते. तर Rama ही मंदिरात येते, अगदी डोळे भरून देवबाप्पाला पाहते आणि घंटा वाजवते. Rama मंदिरात आल्यानंतर देवाला प्रार्थना करते की घरातील वातावरण खरंच खूप विचित्र झालेले आहे, पण यात त्या बिचाऱ्या अर्थाची काय चूक आहे? देवा तू अर्थाला सांभाळ, तुला कुठलाही त्रास व्हायला नको. त्या बिचारीची काही चूक नसताना तिच्या वाट्याचा आनंद मात्र तू हिसकावून घेऊ नकोस. तेव्हा Rama लगेच गुरुजींना आवाज देते. गुरुजी हे रमाजवळ येतात.
तेव्हा Rama सांगते की गुरुजी, मी आमच्या अर्थासाठी नवस केला होता. तेव्हा लगेच गुरुजी विचारतात की हा अर्था कोण? तर Rama म्हणते की माझी पुतणी. तेव्हा गुरुजी विचारतात की हा नवस तुम्ही एकटीने केला होतात का? तेव्हा Rama म्हणते की नाही, मी आणि माझ्या मिस्टरांनी हा नवस केला होता, परंतु त्यांना यायला जमत नाही म्हणून मी एकटी हा नवस फेडण्यासाठी आले. तर गुरुजी म्हणतात की बरं, देवाला तुम्ही नमस्कार करून घ्या. आणि त्यानंतर इकडे त्याच वेळेस सीमा आणि Akshay सुद्धा गाडीतून तेथे मंदिरात येऊन पोहोचतात. तेव्हा सीमा ही Akshay ला म्हणते की मी गाडीजवळच थांबते, तू जाऊ नये. तेव्हा Akshay लगेच इकडे मंदिरात यायला निघतो आणि Rama ही तो नवस पूर्ण करण्यासाठी घेते, देवबाप्पांना हात जोडून नमस्कार करते. तेव्हा Rama अगदी इकडे डोळे झाकून चित्त बसलेली असते, देवाला नमस्कार करत असते. तेव्हा मात्र Akshay लगेच तिच्या मागून येतो आणि रमाजवळ येऊन बसतो आणि तो सुद्धा हात जोडून देवाला नमस्कार करतो. अगदी जोडीने देवाला त्यांचा नमस्कार होतो. तेव्हा Akshay देवाला म्हणतो की देवा, मला माहिती आहे की आत्ता सध्या मी रमाबरोबर खूप विचित्र वागतो आणि का असे वागतो हे सुद्धा तुला माहिती आहे, त्यामुळे देवा प्लीज प्लीज रमाच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन देत. आणि दोघे सुद्धा अगदी डोळे झाकून हात जोडून बसलेले असतात. तेव्हा गुरुजी येतात आणि गुरुजी लगेच मंत्र बोलून त्यांच्या अंगावर ते फुलांच्या पाकळ्या टाकतात आणि त्यांचा तो नवस पूर्ण होतो. तेव्हा लगेच Akshay डोळे उघडून पाहतो, त्याला खूप आनंद होतो आणि Rama ही डोळे झाकून देवाला अगदी एकाग्र चित्तेने नमस्कार करत असते. Rama डोळे उघडणार तोच लगेच Akshay एका खांबामागे जाऊन लपतो. तेव्हा गुरुजी हे रमाला म्हणत असतात की जोडीने तुमचा तुमचा नवस पूर्ण झाला असे म्हणायला हरकत नाही. Rama विचारते की काय जोडीने? गुरुजी म्हणतात की शिवाय तो देवाने पूर्ण सुद्धा करून घेतला. तेव्हा Rama म्हणते की काय काय बोलतात तुम्ही? तर गुरुजी सांगतात की येथे तुमच्या शेजारी एक गृहस्थ होते, ते आले, मला तर असे वाटले की तुमचे मिस्टर असावेत, म्हणजे तुमचे यजमान. तेव्हा Rama म्हणते की नाही गुरुजी, अहो मी तुम्हाला सांगितले की ते आज नाही येऊ शकत म्हणून मी एकटीच आले. तेव्हा गुरुजी म्हणतात की मग ते कोण होते तुमचे शेजारी बसले होते ते? पण जाऊन द्या, हा तुमचा प्रसाद आणि ज्या व्यक्तीसाठी हा तुम्ही नवस केलेला आहे तुम्ही आणि त्यांनी हा त्यांना थोडासा प्रसाद द्यायचा. म्हणून गुरुजी रमाच्या हातात प्रसाद देतात आणि परत मंदिरात जातात. तर लगेच Akshay तेथून गुपचूप निघून जात असतो आणि ते सुद्धा अगदी पटपट. परंतु Rama ही डोकावून पाहते आणि हे आले होते असे मला का वाटते म्हणून तिला Akshay जाताना दिसतो. Rama धावतच येते आणि परत विचार करते की मला असे का वाटले असेल की हे नक्की आले होते म्हणून, का मला भास झाला असेल म्हणून Rama थोडीशी नाराज होते आणि तेवढ्यात ती वर पाहते तर Akshay तिच्या समोरून आलेला असतो. रमाला Akshay ला बघून तर खूपच आनंद होतो. तेव्हा Akshay रमाला म्हणतो की एकत्र नवस केला होता, मग एकत्र तर फेडायला सुद्धा पाहिजे. तेव्हा रमाला खूप आनंद होतो आणि लगेच Akshay तिचा हात हातामध्ये धरतो आणि परत गणपती बाप्पांच्या मंदिरात दर्शनासाठी घेऊन येत असतो. Rama तर एकटक Akshay कडे बघत असते.
आणि अक्षयसुद्धा खूपच खुश असतो आणि जोडीने देवाला ते नमस्कार करतात. परंतु जेव्हा एका मुलीचा धक्का रमाला लागतो तेव्हा Rama डोळे उघडते तर ती मुलगी असते आणि Akshay मात्र तिच्या शेजारी नसतो, हे मात्र तिचे स्वप्न असते. परंतु खरंच देवबाप्पाच्या आशीर्वादाने जोडीने नवस पूर्ण करून Akshay तेथून निघून गेलेला असतो. तेव्हा Rama ही देवाला हात जोडून डोळे उघडते तर सीमा तिला दिसते. तेव्हा लगेच सीमाचे लक्ष जाते की रमाने तिला बघितले म्हणून. तेव्हा सीमा तर खूपच घाबरते आणि खूप मोठा गडबड झाली म्हणून सीमा ही थोडीशी लपायला जाते, डोक्यावर पदर घेते. तेव्हा Rama ही आई आई करत धावतच सीमाजवळ येते. Rama म्हणते की आई अहो काय करता तुम्ही येते आणि मी तुम्हाला ओळखले, तुम्ही का असे तोंड लपवतात, पदर का घेऊन ठेवला डोक्यावर? तेव्हा समोर Akshay हे सर्व बघत असतो आणि तो सुद्धा एका झाडामागे लपतो. तेव्हा सीमा म्हणते की अगं खरंच खूप ऊन येते तोंडावर, म्हणून ती पुन्हा पदर असा आडवा धरते आणि रमाला म्हणते की बापरे अगं सरक बाई सरक. तेव्हा Rama म्हणते की आई अहो संध्याकाळ झालेली आहे आणि ऊन उतरत आहे, मग आता तुम्हाला कुठे ऊन लागते? सीमा म्हणते की अगं कसे असे तुझे संध्याकाळचे ऊन हे खूप जास्त लागते हे तुला नाही कळत का? आणि हे पग कसे ऊन लागते म्हणून परत पदर आपल्या डोक्यावर धरते. तेव्हा Rama इकडे तिकडे बघते आणि सीमाच्या हातातील पदर हिसकावून म्हणते की झाले का, तुम्ही काहीतरी माझ्यापासून लपवते, मला खरं सांगा की हे नक्की तुमच्याबरोबर आले होते ना? सीमा म्हणते की काय मी लपवते? Rama म्हणते की हो अहो आई हे तुमच्याबरोबर आले असा मला भास सुद्धा झाला. सीमा विचारते की अगं हे म्हणजे कोण? Rama म्हणते की आई हे म्हणजे ते Akshay. सीमा म्हणते की काय म्हणजे माझा Akshay? आणि अगं Akshay माझ्यासोबत नाही आलेला, मी एकटीच आले. Rama विचारते की आई तुम्ही खरं बोलतात का? सीमा म्हणते की अगं मी कशाला खोटं बोलेल, एकटीच आले मी. आणि अगं बाई मी तुझ्याशी खरंच कधीही खोटं बोलत नाही. आणि काय मज्जा आली ग, तू आणि मी एकाच मंदिरात आलो. आणि तेवढ्यात Akshay धावत येतो, त्यांच्याजवळ येऊन उभा राहतो. तेव्हा Rama ही त्या दोघांकडे बघत असते आणि सीमाला विचारते की काय आई तुम्ही तर आत्ताच म्हटल्या होत्या की तुम्ही एकट्याच आल्यात म्हणून, हे तुमच्याबरोबर नाही आलेत, मग आता हे इथे कसे आलेत आणि तुम्ही तर नाही म्हटल्या होत्या. तर सीमा म्हणते की अगं तीच तर तुला मज्जा सांगते, ती मज्जा ही आहे की मी तुझी मज्जा करत होते की Akshay माझ्यासोबत आला होता. तेव्हा Rama म्हणते की काय चालले तुमचे नेमकं, तुम्ही इथे काय करतात, काय लपवतात माझ्यापासून? तेव्हा Akshay सीमाला म्हणतो की आई अगं तू इथे काय करतेस, तू तर गाडीजवळ थांबणार होती. तेव्हा सीमा परत डोक्याला हात लावते. तेव्हा Akshay मुद्दा म्हणतो की आम्ही इकडे आत्ता दर्शनाला आलेलो आहोत आणि सगळे इथे येऊन काय करतात, देवाचे दर्शनच घेतात ना, मग आम्ही सुद्धा दर्शनच घेण्यासाठी आलेलो आहोत. Rama म्हणते की हो का, तुम्ही आत्ता आलात का, मग आई तुम्ही जर आत्ता आलात तर मग यांच्या डोक्यावर फुलांच्या पाकळ्या कशा? तेव्हा Akshay आपल्या डोक्यातील जे फुलं गुरुजींनी टाकलेले असतात त्या पाकळ्यांना हात लावतो आणि सीमा अक्षयची चोरी शेवटी रमाने पकडलेली असते. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Rama ही आपल्या माहेरी येते आणि त्या अगोदर तेथे सनी तर येऊन पोहोचलेला असतो. तर मंगलामावशी म्हणते की अगं कावेरी बघ कोण आलंय. तेव्हा सनीला तेथे बघून तर रमाला खूप मोठा धक्का बसतो.
सनी म्हणतो की नवरा तर अगोदर बायकोच्या अगोदर येऊन सुद्धा पोहोचला सासूरवाडीला. त्यानंतर इकडे सीमा आणि Akshay अर्थाच्या रूममध्ये येतात आणि पाळण्यामध्ये अर्था आहे असे त्यांना वाटते. अर्था असे म्हणतात तर लगेच त्यात त्यांना एक चिठ्ठी सापडते. सीमा म्हणते की वाच बघू. तेव्हा लगेच Akshay अभि आणि त्याने ती लिहिलेली चिठ्ठी वाचतो की मी आणि माझे बाबा माझी मुलगी अर्थाला घेऊन घर सोडून जात आहोत. ते ऐकून तर सीमा आणि Akshay ला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा Akshay खूप घाईने Rama ला फोन करतो आणि हे सर्व घडलेले सांगतो. तर Rama हे ऐकून तिला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. Rama म्हणते की काय? तेव्हा आता Rama च्या डोळ्यात तर पाणीच येते, कारण अभि दादा हे अर्थाला सुद्धा घेऊन गेलेत आणि ते सुद्धा काकांना घेऊन सर्वजण घर सोडून गेलेत. हे ऐकल्यानंतर तर Rama लाच खूप वाईट वाटते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.